सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दोघा विद्यार्थ्यांमध्ये सुरू असलेला वाद मिटवणे एक महाविद्यालयाच्या प्राचार्याच्या अंगलट आले असून विद्यार्थ्याच्या पालकांनी स्टिकनी हल्ला केला. यात प्राचार्यसह तिघे जखमी झाले आहेत. ही घटना दिनांक बावीस रोजी गुरुवारी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान घडली असून या प्रकरणी नितीन कैलास देवडे, वय वर्ष अडतीस, राहणार Suvarna society, artillery centre road, Nashik road यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे बिटको कॉलेजमध्ये नोकरी करतात. बुधवारी ड्युटीवर असताना कॉलेजच्या क्लासरूमच्या दिशेने जोराचा ओरडाचा आवाज आला. त्यामुळे ते क्लासरूमकडे गेले. मयूर बोराडे व अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये भांडणं सुरू होते. भांडण मिटवण्यासाठी ते दोघांना प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात घेऊन गेले. तोपर्यंत वादाची कुणकुण मयूर बोराडे याचे वडील विजय बोराडे यांना लागली. विजय बोराडे हे एका इसमासह थेट कुलकर्णी यांच्या कार्यालयात घुसले. हातातील बेसबॉल स्टिक व लाकडी दांडक्यांनी त्यांनी कार्यालयात हल्ला केला. शिवीगाळ, दमदाटी करून फिर्यादी व अभियानसिंग चव्हाण यांना मारहाण केली. यावेळी कुलकर्णी यांना देखील मारहाण करण्यात आली. यात संबंधित जखमी झाले आहे. मयूर बोराडे, विजय बोराडेसह एका विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्राचार्य, बिटको कॉलेज, nashik रोड. आज आमच्या महाविद्यालयात दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली आणि ते सोडवण्यासाठी प्राचार्य कार्यालयात त्यांना घेऊन आले असता त्यांना नीट समजावून सांगितलं, परंतु अचानक तिकडनं प्राचार्य कार्यालयात अनोळखी व्यक्तींनी येऊन धुडगूस घातला, मारामारी केली. त्यात आमचा कर्मचारी, त्याच्या डोक्याला मारहाण लागली, तीन टाके पडले. तसेच दुसरा जो विद्यार्थी होता ज्याला खूप मारहाण केली त्यालाही तीन टाके पडले, त्याच्याही डोक्याला दुखापत झाली. ही गोष्ट अतिशय निषेध करण्यासारखी आहे की असं शैक्षणिक संकुलात घुसून मारामारी करणं आणि बेजबाबदारपणे वागणं अतिशय चूक आहे. या गोष्टी परत पर व्हायला नको, शैक्षणिक क्षेत्रात तरी असं व्हायला नको. याची दखल मात्र जे काही सांगायचंय ते सगळं मी पोलिसांना सांगितलेलं आहे, त्याचे त्यांच्याकडनं आपण त्याचे डिटेल्स घेऊ शकतात, परंतु या गोष्टीचा प्राचार्य म्हणून मी पूर्णपणे निषेध करते.
पुढे
ज्या व्यक्तींनी मारहाण केलेली आहे आणि धुडगूस घातलेला आहे, प्राचार्य म्हणून मला सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. त्या ज्या अनोळखी व्यक्ती होत्या त्या येऊन ज्यांनी मारहाण केली त्याचा फटका मला सुद्धा बसला आणि मला वाचवण्यासाठी माझ्या कर्मचाऱ्याला मात्र डोक्याला मारहाण झाली, रक्तबंबाळ झाला, टाके पडले त्याला, तसंच दुसऱ्या विद्यार्थ्यालाही टाके पडले. तर मी पुढच्या दृष्टीने ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना शासन हे झालंच पाहिजे अशी माझी मागणी असेल.
बिटको महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थी मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये तात्कालिक वाद झाल्याने सदर वादाचं रूपांतरण भांडणात झालं. तर मयूर बोराडे यांनी आपले जे वडील आहे विजय बोराडे यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर ते विजय बोराडे आणि ते हातात बेसबॉलचे स्टिक आणि दांडा घेऊन आले. परंतु सदर प्रकार हा बिटको कॉलेज महाविद्यालयात होत असल्याने तिथे जे स्टाफ आहे त्या स्टाफने सदर लोकांना म्हणजे विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि हा अभयसिंग चव्हाण विद्यार्थी यांना प्रिन्सिपल ज्या मॅडम आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घेतलं. तिथं त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामंजस्य करण्याचा प्रयत्न झाला, परंतु मयूर बोराडे आणि त्याचे वडील विजय बोराडे यांचा आपा जाऊन यांनी आपसात त्या ठिकाणी भांडण केलं. मयूर बोराडे बोराडे विजय बोराडे यांनी त्यांच्याकडच्या बेसबॉलच्या स्टिकने अभयसिंग चव्हाणला डोक्यावर मारलं. नंतर हे भांडण आवरत असताना या महाविद्यालयाचे जे शिपाई आहेत, शिपाई म्हणून काम करतात, त्यांच्या डोक्याला देखील बेसबॉलची स्टिक लागल्याने आम्ही त्यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दरम्यान प्रिन्सिपल मॅडम समक्ष असल्याने प्रिन्सिपल मॅडमला पण त्याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्यांना बेसबॉलचा दांडा पाठीला लागल्यामुळे त्यांची पण आपण या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेहतीस, एकशे अठरा एक, एकशे आठ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे एकावन्न दोन आणि एकशे चोवीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यातला जो विद्यार्थी आहे आणि पालक विजय बोराडे यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. तरी हे तात्कालिक भांडण हे दोन विद्यार्थ्यांमधलं होतं, परंतु पालकाने त्या ठिकाणी कायदा हातात घेतल्यामुळे या प्रकाराला वेगळं वळण मिळालं. तर हा जो विषय होता हा प्रिन्सिपल मॅडम यांच्या समक्ष सॉर्ट आउट होण्यासारखा होता, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जे भांडण होतं त्याच्यामध्ये कायदा हातात घ्यायला नको, हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याने त्या विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे पुढचं भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. आज त्या मुलावर विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर हे असं होऊ नये म्हणून आम्ही त्या सदर महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल मॅडम यांना सांगून सेशन ऑर्गनाईज केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आम्हाला ब्रीफ करता येईल किंवा अशा पद्धतीने आपलं वर्तन नसावं किंवा आपल्या पालकांनी देखील कुठलाही वाद झाला तर सामंजस्याची भूमिका घेऊन पोलीस स्टेशन किंवा प्राचार्य यांच्या मार्फतीने तो वाद सोडवला पाहिजे.
Jagar जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.